नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीने मुस्लिम आरक्षणास पाठिंबा. मराठवाडा अध्यक्ष पंडित टोमके, जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मुस्लिम समाजास आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी निवेदन दिले आहे. आणि गेल्या 6 दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील उपोषण मैदान या ठिकाणी साखळी उपोषण चालू आहे. त्या उपोषणाला जाऊन भेट देऊन त्यांनाही पाठिंबा दिला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं मुस्लिम समाजाला शिक्षणात 5% आरक्षण मिळावं, तसेच तांत्रिक शिक्षण संस्था, शिक्षण संस्था, वैद्यकीय शिक्षण संस्था या सर्व शिक्षण संस्थांमध्ये 50% आरक्षण सवलत द्यावी, शिष्यवृत्ती द्यावी. मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याक समाज विद्यार्थ्यांना UPSC, MPSC या सर्व शासकीय निमशासकीय परीक्षेमध्ये आरक्षण देण्यात यावं. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला भरीव निधी देऊन या सर्व युवकांना विनाअट तात्काळ कर्ज पुरवठा करावा. उच्च शिक्षणामध्ये सुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं, विद्यापीठात उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं. मिलिटरीमध्ये सुद्धा या मुस्लिम समाजाला भरती करून आरक्षण मिळावं, या महत्त्वपूर्ण मागण्यासाठी या ठिकाणी गेल्या 1 तारखेपासून त्यांच्या न्याय मागणीसाठी हे आमरण उपोषण, साखळी उपोषण सुरू आहे. ह्या ज्या मागण्या मुस्लिम समाजाच्या आहेत त्या न्याय मागण्या असून त्या न्याय मागण्याला न्याय मिळावा, शासन दरबारी न्याय मिळावा, महाराष्ट्र शासनाने असो केंद्र शासनाने त्यांना न्याय द्यावा म्हणून या ठिकाणी ते उपोषणाला बसले आहेत, साखळी उपोषणाला बसले आहेत. त्या उपोषणाला आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून या उपोषणाला जाहीर पाठिंबा देऊन आमचे नेते, राष्ट्रीय नेते राजेंद्र गवई साहेब, राष्ट्रीय नेते एस राजेंद्रन या राष्ट्रीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना आम्ही त्या पक्षाचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहोत. मी पंडित टोमके, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं सर्व मराठवाड्यातील या बांधवांना परभणी जिल्हा असो, नांदेड असो, लातूर असो, जालना असो, हिंगोली, सर्व बीड, उस्मानाबाद, औरंगाबाद ह्या सर्व जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करीत असतो. आणि या परभणी जिल्ह्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे माझ्यासोबत आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आमचे किशनराव तुपसुंदर, सर्व पदाधिकारी या ठिकाणी रामराव कांबळे या ठिकाणी येऊन आम्ही या उपोषणार्थीला पाठिंबा दिला असो. या उपोषणार्थींना न्याय जर या शासनाने न्याय जर मिळवून दिला नाही तर आम्ही सुद्धा या मुस्लिम समाजासोबत रस्त्यावर उतरून जे काही मुस्लिम समाजाची आंदोलनाची दिशा ठरेल त्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सहभागी होऊन या शासनाला आम्ही जाब विचारू. जाब विचारत असताना आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवर आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब, आमचे नेते एस राजेंद्रन यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी मुख्यमंत्री स्तरावर आपण निवेदन देऊन या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करत आहोत. तरी आपल्या या सर्व न्याय मागण्यासाठी आपल्यासोबत असून आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहोत असे मी या ठिकाणी जाहीर करतो.
परभणी जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे, राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करीत असताना परभणी जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज रोजी मुस्लिम आरक्षणाबाबत आज परभणी शहरामध्ये आमचे मित्र इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजाचं आरक्षण मिळावं म्हणून आज 8 दिवसापासून बसलेले आहेत. त्या उपोषणास परभणी जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जाहीर पाठिंबा दर्शवत असून तात्काळ महाराष्ट्र सरकारने भारतीय संविधानाच्या नियमाप्रमाणे जे बाटरी जो आहे सर्व समाजासाठी निर्माण करण्यात आलेल्या त्याच पद्धतीनं मुस्लिम समाजाला सुद्धा प्रत्येक शैक्षणिक असो किंवा राजकीय असो, आर्थिक असो, या बाबीमध्ये आरक्षण लागू करावे. अन्यथा रिपब्लिकन पक्ष जो जो निर्णय मुस्लिम संघटना परभणी जिल्ह्यामध्ये राबवेल त्या त्या निर्णयास पाठिंबा दर्शवित आहे असे मी जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.